हाय फ्रेंड्स, आज जे तुमच्यासाठी मी कलेक्शन घेऊन आले आहे ते खूपच रिच आणि सुंदर आहे. ट्रेंडी अँड ट्रेडिशनल सुनगुडी कॉटन पट्टू बॉर्डर स्टाईल साडी ही कोणत्याही फंक्शनमध्ये घातली तर तुम्ही एकदम रिच आणि भारीच दिसाल, कारण ही साडीचं लूक सिल्क साडीप्रमाणेच असते. त्याला शायनिंग आहे, प्लस त्याच्यामध्ये गोल्डन डॉट्स आहेत आणि त्याला बॉर्डरही गोल्डन रंगाची आहे. तुम्ही जर गरमी आता ह्या उकाड्यामध्ये कोणत्या फंक्शनला गेलात तर एखादी सिल्क हेवी साडी घातली तर तुम्ही फारच अनकम्फर्टेबल फील करता. त्याच्यामुळे ही साडी तुम्ही जर एखाद्या फंक्शनला घातलीत तर तुम्हाला कम्फर्टेबलही फील होईल आणि रिचही लूक दिसेल, कारण ही साडी प्युअर कॉटन असूनही याचं स्ट्रक्चर एकदम सिल्क साडीप्रमाणे आहे. त्याच्यामुळे तुम्ही कोणत्याही फंक्शनला ती साडी कॅरी करू शकता. त्यामुळे तुमचं लूकही एकदम रिच आणि एकदम भारी दिसेल. त्यामुळे चार चौघात तुम्ही कसे छान एकदम अप टू डेट दिसाल, एकदम रिच दिसाल आणि तुम्हाला कसं गरमीमध्ये कम्फर्टेबलही वाटेल. एकदम हेवी हेवी साडी घातल्यावर जे अनकम्फर्टेबल फील होतं ते तुम्हाला होणार नाही. म्हणूनच ही साडी तुम्ही एकदा तरी ट्राय करा. आपल्या चॅनलवरती न्यू असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच न्यू कलेक्शन पाहण्यासाठी बेल आयकन प्रेस करा, लाईक करा, शेअर करा.